नमस्कार मित्रांनो, लेखक कवी Ashok Dalvi motivation चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, मी आता एक महत्त्वाच्या विषयावर आलो आहे. 2013-14 सालापासून चंदगड येथील राधाकृष्ण नगरमध्ये माझं स्वतःचं घर आहे आणि ती मालमत्ता नगरपंचायतीला नोंद आहे. 13-14 सालापासून मी नगरपंचायतीचा कर भरतो आहे. चंदगडच्या जनतेला, चंदगड शहरातील जनतेला सावधान करण्यासाठी मित्रांनो मी हा व्हिडिओ टाकत आहे. मित्रांनो, 2022-23 सालामध्ये माझ्याकडून 2 वेळा घरपट्टी नगरपंचायतीमधून घेण्यात आली. नंतर ते माझ्या निदर्शनास आलं आणि मी ते करेक्शन करून घेतलं. मात्र मी पुन्हा काल नगरपंचायतीमध्ये कर भरण्यासाठी गेलो तर आर्थिक वर्ष लक्षात न आल्या कारणाने, नगरपंचायतीचं आर्थिक वर्ष लक्षात न आल्या कारणाने माझा 2 वर्षाचा जो मालमत्ता कर आहे तो भरायचा राहून गेला होता. तर मित्रांनो, त्यांनी माझ्याकडनं तो मालमत्ता कर घेतला आणि मी पुन्हा घरी आलो. तर पुन्हा घरी आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की 24-25, 25-26 हा मालमत्ता कर घ्यायचं सोडून त्यांनी काल माझ्याकडून 3 वर्षाचा मालमत्ता कर भरून घेतला. जर आमच्यासारख्या सुशिक्षित माणसांना नगरपालिकेमधील काही कर्मचारी फसवत असतील, कदाचित हा नगरपालिकेमध्ये कायमच घोळ असावा, कारण माझ्या बाबतीत सलग 2 वर्षामध्ये ही घटना घडली. 22-23मध्ये त्यांनी माझ्याकडून डबल कर भरून घेतला, उलट माझ्याकडून जास्त पैसे भरून घेतले. ते रिसीटवर लिहून दिलेत की 485 रुपये आम्ही नगरपालिकेनं माझे देणं आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी काल 2 वर्षाचा कर भरून घ्यायचं सोडून पुन्हा 3 वर्षाचा कर भरून घेतला. आणि मी जेव्हा घरी आलो तेव्हा ह्या गोष्टी माझ्या लक्षात आल्या. मित्रांनो, जेव्हा ही कॉलनी वसवण्यात आली तेव्हा एक आम्ही 3 लोकांनी, ठराविक 3 लोकांनी 52,000 रुपये खर्च करून ह्या कॉलनीमध्ये लाईट घेऊन आलो आहोत. आणि आज कॉलनीची भरभराट झालेली आहे. जरी कॉलनीची भरभराट झालेली असली तरी कॉलनीमध्ये अजून गटरं नाही आहेत. मी स्वतः 2-3 वेळा नगरपालिकेला सूचना देऊन मी स्वतः गटरं काढलेले आहेत, त्याचा पण पुरावा मी ह्या व्हिडिओमध्ये टाकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, रोडवर यांनी अजून रोडची लाईट दिलेली नाही आहे आणि कर मात्र हे मोठ्या प्रमाणात घेत आहेत. पाहू शकताय इथं माझ्याकडून त्यांनी वृक्ष कर घेतलेला आहे, अग्निशमन कर घेतलेला आहे, शिक्षण कर घेतला आहे, स्वच्छता उपकर घेतलेला आहे.
फक्त एक ग्रामपंचायतीची जी नगरपालिकेची घंटागाडी आहे, कचरा उचलणारी, ती वेळेवर व्यवस्थित सर्व्हिस देते, पाणी व्यवस्थित येतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, 2 वर्ष झाली पाण्याची जी पाईपलाईन आहे 2 ठिकाणी लिकेज आहे. मी 2 वेळा ह्या लोकांना सूचना दिल्या, ग्रामपंचायतीच्या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना मी सूचना दिल्या, तरीही हे पाण्याचे लिकेज काढलेलं नाही आहे. पाणी पूर्ण रस्ता भरून किंवा गटर भरून वाहतं. तर चंदगडच्या जनतेला, चंदगड शहरातील जनतेला, तमाम जनतेला माझी विनंती आहे की तुम्ही जो कर भरताय तो कर भरताना सावधगिरी दाखवा, तुमच्या पावत्या जपून ठेवा. कारण ही लोकं पावत्या देतात, नगरपंचायतीची लोकं पावत्या देतात, मात्र स्वतःच्या रेकॉर्डला मस्टरला नोंद करत नाही आहेत. त्याचा माझ्याकडे हा पुरावा आहे. कुणीही येऊन कुठल्याही आपल्या जे जबाबदार व्यक्ती आहेत चंदगड तालुक्यातील किंवा चंदगड शहरातील जबाबदार व्यक्तींनी येऊन, पत्रकारांनी येऊन माझ्याकडून पुरावे घेऊन जावेत. तर मित्रांनो, ही स्वतःच्या रेकॉर्डला नोंद करत नाही आहेत. काल माझे मित्र एक पेमेंट भरण्यासाठी गेले होते, बँकेचे मॅनेजर आहेत बिचारे, तर ते पेमेंट भरण्यासाठी गेले होते, तर त्यांच्याकडून ह्या लोकांनी ऑनलाईन पेमेंट भरून घेतलं नाही. ते इकडनं तिकडनं पैसे मागून रोखीनं काल त्यांनी पेमेंट भरले. तर हे चुकीचं आहे. नगरपालिकेतील जे जबाबदार व्यक्ती आहेत, कर्मचारी आहेत, तुम्ही शासनाचा लाखो रुपयांचा पगार घेताय आणि तुम्ही बेजबाबदारीनं काम करताय. नगरपालिकेबरोबरच सरकारला पण तुम्ही फसवत आहात आणि तमाम जनतेला पण तुम्ही फसवत आहात. तर सामान्य जनतेला माझी विनंती आहे, तुमच्या कर मालमत्ताचे कर भरताय त्या रिसीट जपून ठेवा आणि काळजी घ्या की हे पैसे करेक्ट लोकं घेत आहेत काय, ह्याची दक्षता घ्या. तर हा व्हिडिओ मॅक्झिमम चंदगडच्या शहरातील जबाबदार लोकांच्यापर्यंत गेला पाहिजेत आणि नगरपंचायतीमध्ये सुधारणा झाली पाहिजेत. सर्वसामान्य लोकांना त्यांच्या अधिकारानुसार सगळ्या सुविधा मिळाल्या पाहिजेत आणि सर्वसामान्य लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतो आहे. तर धन्यवाद. तुम्ही हा व्हिडिओ सोशल मीडियापर्यंत सगळीकडे पोहोचला पाहिजेत आणि ग्राम नगरपंचायतीचा कारभार हा स्वच्छ आणि पारदर्शी झाला पाहिजेत. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, नगरपंचायतीची लोकं गेल्या दीपावलीमध्ये, मित्रांनो, गेल्या दीपावलीमध्ये गटर साफ करून गेलेले आहेत, स्वच्छता करून गेलेले आहेत आणि गटर आता ब्लॉक होऊन बसले आहेत. जरा पुढे ये, जरा गटर ब्लॉक झालेले जरा दाखव, पुढे ये जरा असं इथं नाही.
हे पाहू शकताय तुम्ही मित्रांनो, ही अशी गटर ब्लॉक झालेली आहेत, पाईपा ब्लॉक झालेल्या आहेत. तर मी सकाळी आता एक तास झाला नगरसेवकांच्याकडे मी तक्रारी केल्या फोनवरून, मात्र कोणी दाद घेत नाही मित्रांनो. नगरपंचायत चंदगड तुम्ही पाहू शकताय, एक आम नागरिक आता ही गटर साफ करायची वेळ आलेली आहे. हे सकाळी एक तास झाला, आत्ता 8 वाजलेत. 7 वाजल्यापासून मी गटर साफ करायला लागलो आहे. इकडे दाखवा जरा. हे बघा मित्रांनो की इथं गटर कशी ब्लॉक झाले. हे बघा, हे बघा, ही अशी गटर ब्लॉक झाली आहेत. आणि अडला हरी गाढवाचे.